इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
नो पार्किंग झोन आणि पार्किंगची रांग, कोल्हापुरातील रहदारीच्या ठिकाणी वाहनधारक बिनधास्त. कोल्हापुरातील रंकाळा तलाव हा जिल्ह्यासह महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. साडेतीन पीठापैकी एक पीठ म्हणून करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. दर्शनानंतर मनाला भुरळ घालणारे ठिकाण म्हणजे रंकाळा तलाव. या ठिकाणी जात असतात. महानगरपालिकेने भाविक अथवा पर्यटक चारचाकी वाहन घेऊन येतात ते शहरातील पार्किंगसाठी व्यवस्था करण्यात आली आहे. काही ठिकाणी पे पार्किंगची सोय आहे, तरीही वाहनधारकांना नो पार्किंग झोनमध्ये बिनधास्त गाड्या लावताना आणि विशेष म्हणजे शहर वाहतूक शाखेने नो पार्किंग बोर्ड लावलेल्या ठिकाणी कायद्याची भीती वाटत नाही, हे नवलच म्हणावे लागेल. कोल्हापूर ते गगनबावडा आणि कोल्हापूर ते राधानगरी कोकणाला जोडणाऱ्या राज्य महामार्गावर अशी वाहने लावून वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडत असतो. शहर वाहतूक शाखेचे पोलीस सातत्याने वाहतूक व्यवस्था सुरळीत असावी यासाठी प्रयत्न करत असतात, पण बाहेरून येणारे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक वाहनधारकांना यांच्याशी काही देणेघेणे नसल्याचे स्पष्ट दिसते. नो पार्किंग बोर्ड लावलेला असतानाही वाहने त्याच ठिकाणी उभी करून पोलिसांशी हुज्जत घातली जाते. राजकीय नेत्यांना दादा, मामा, काका आणि अण्णांचा फोनवर दबाव आणला जातो, पण शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत पार पाडण्यासाठी प्रयत्न केले जात नाहीत. पेट्रोलिंगवर असणाऱ्या पोलिसांनी याकडे लक्ष द्यावे. तसेच रंकाळा टॉवर पॉईंटवर असणाऱ्या शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी याकडे विशेष लक्ष देऊन इतर शहर तसेच इतर प्रवास करणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका घ्यावी, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. Police of India News मीडियासाठी कॅमेरामन शहर प्रतिनिधी अमजद इनामदारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.